शाहूवाडी तालुक्यातील मलकापूर नगरपालिका प्रशासनानं शासकीय निधीचा गैरवापर केल्याच्या तक्रारी आहेत. खाजगी जागेवर शासकीय निधी खर्च करण्यात आलाय. या प्रकाराची चौकशी करण्याची मागणी महाविकास आघाडीनं केली आहे. याबाबतचं निवेदन प्रशासनाला देण्यात आलंय. मलकापूर नगरपालिकेला केंद्र आणि राज्य शासनाकडून कोट्यवधी रुपयांचा निधी मिळालाय, पण पालिका प्रशासनानं या निधीचा गैरवापर केलाय. शासकीय जागेऐवजी खाजगी जागेवर निधी मोठ्या प्रमाणात खर्च केलाय. शहरातील खाजगी जागेवर संरक्षक कठडे बांधलेत. मागणी नसतानाही विविध ठिकाणी कारंजे, बाकडी, हायमास्ट दिवे बसवले आहेत. हायमास्ट दिवे रात्री दहापर्यंत कसेबसे चालतात, त्यानंतर सर्वत्र अंधार पसरतो. महादेव टेकडी परिसरात हरित पट्टा विकसित करण्यासाठी पंचावन्न लाख रुपयांचा निधी खर्च केलाय. त्याच जागेवर नगरपालिका प्रशासनानं पन्नास लाख रुपये खर्चून झाडं लावली आहेत, पण त्या ठिकाणी आता काहीच शिल्लक राहिलेलं नाही. माझी वसुंधरा योजनेतून खरेदी केलेलं साहित्य अत्यंत निकृष्ट दर्जाचं आहे. शहरातील सीसीटीव्ही गेल्या सहा महिन्यांपासून बंद आहेत. जाधववाडी नाका इथं बांधलेलं शॉपिंग सेंटर धूळ खात पडलंय. रेड झोनमध्ये एक कोटी रुपये खर्चून शिवराज भवन बांधत आहेत. पावसाळ्यात शिवाजी स्टेडियममध्ये पुराचं पाणी शिरतं, तरी देखील त्या ठिकाणी लाखो रुपये खर्चून स्विमिंग टँक बांधला जातोय. शिवराज भवन समोर वीस लाख रुपये खर्चून गटर्स बांधलेत. नगरपालिकेची फिल्टर हाऊस बंद आहेत. संपूर्णपणे अनागोंदी कारभार सुरू आहे. त्यावर कुणाचंच नियंत्रण नाही, अशी तक्रार करण्यात आली आहे. या निवेदनावर महाविकास आघाडीचे विनायक कुंभार, सदानंद सोनावळे, अभिमन्यू पाटील, भुवनेश नागवेकर, वैभव पवार, माया पाटील, संगीता कुंभार, संजय मोरे, सुभाष कोळेकर, राजेंद्र देशमाने, प्रकाश मिरजकर यांच्या सह्या आहेत.